नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत शासकीय मध्यवर्ती मुद्रालय कार्यालयांतर्गत गट क सर्व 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 रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात असणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत या ठिकाणी शासकीय मध्यवर्ती मुद्रालयाच्या कार्यालयातील गट क सर्व सर्व रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात असणार आहे. मित्रांनो, ही जाहिरात आहे ती दोन हजार तेवीसची असणार आहे. त्यानुसार या ठिकाणी त्यांनी अपडेट करून या ठिकाणी नवीन जाहिरात टाकलेली आहे. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला नऊ फेब्रुवारीपासून ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आहे. त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म हा टी सी एस मार्फत या ठिकाणी तुमचा घेतला जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कार्यालयाचे नाव आणि या ठिकाणी तुमच्या किती जागा असणार आहेत आणि आरक्षण असणार या ठिकाणी पाहणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहे. समांतर आरक्षणमध्ये महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक आणि दिव्यांग अनाथांचं आरक्षण असणार. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कास्टमध्ये अनुसूचित जाती, जमाती, विजा, बजब, बजक, बजड, इमवर आणि ओपन आणि ई डब्ल्यू एस आरक्षण राहणार. मित्रांनो, यामध्ये शॉर्टमध्ये या ठिकाणी जाहिरात या ठिकाणी पाहणार. पहिली पोस्ट आहे मित्रांनो सहाय्यक प्रवेशक बांधणी, यामध्ये एकूण पाच जागा असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी वरिष्ठ मुद्रित शोधक यामध्ये एकूण तीन जागांची या ठिकाणी पदभरती होणार आहे. त्याचबरोबर मुद्रित शोधक ह्या पदात एकूण सात जागा असणार आहेत. त्याचबरोबर ध्वनिचालक ह्या पदात मित्रांनो एकूण एक जागा असणार आहेत. मूळ प्रच वाचक कॉपी हँडलरमध्ये एकूण दोन जागा असणार आहेत. बांधणी सहाय्यक बिल्डिंग एलेक्सरी एकूण सतरा जागांची या ठिकाणी पदभरती होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सहाय्यक प्रवेशक बांधकाम ह्या पदाचा मित्रांनो तुम्हाला दहावी पास बरोबर मुद्रण तंत्रज्ञान पदवी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर जेवढे या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती एज्युकेशन क्वालिफिकेशन दिसतात या ठिकाणी तुम्हाला राहणार आहे. त्याचबरोबर वरिष्ठ मुद्रित शोधक सिनियर रीडर यामध्ये दहावी पास बरोबर या ठिकाणी तुम्हाला मराठी हिंदी नॉलेज असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर एक्सपिरियन्स या ठिकाणी राहणार आहे. मुद्रित शोधक रीडर ह्या पदात मित्रांनो तुम्हाला तेच क्वालिफिकेशन राहणार आहे. दूरध्वनी चालक टेलिफोन ऑपरेटर ह्या पदात मित्रांनो तुम्हाला दहावी पास बरोबर या ठिकाणी दूरध्वनीचे प्रशिक्षण घेतले असेल या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार. मूळ प्रचवाचक कॉपी रायडर ह्या पदात मित्रांनो तुम्हाला दहावी पास बरोबर या ठिकाणी हिंदी मराठी नॉलेज असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर बांधणी सहाय्यक ह्या बाजारात मित्रांनो तुम्हाला दहावी पास नववी पास पाहिजे आहे, अवजड कामे या ठिकाणी पाहिजे. त्याचबरोबर एक्सपिरियन्स असेल या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर हेड सर्वांच्या डिटेलसाठी मित्रांनो तुम्हाला यामध्ये मित्रांनो तुम्हाला वय असणार अठरा ते अडतीस, कास्टमध्ये त्रेसष्ट वीस या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो सर्व आरक्षण असणार आहे. यामध्ये दिव्यांगाचं आरक्षण, अनाथांचं आरक्षण, महिलांचं आरक्षण, खेळाडूंचं आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक आणि ई डब्ल्यू एस आरक्षण, सर्व आरक्षण या ठिकाणी असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिली लेखी परीक्षा असणार आहे आणि त्याच्यानंतर व्यावसायिक परीक्षा असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला बांधणी सहाय्यकारी हे पद व वगळून इतर जे पाच पद आहेत यांना मित्रांनो एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा असणार आहे आणि व्यवसाय चाचणी सर्व पदासाठी ऐंशी गुण असणार आहे आणि बांधणी सहाय्यकारी ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला साठ साठ मार्कांची व्यवसाय चाचणी असणार आहे. त्याचबरोबर शारीरिक चाचणीसुद्धा चाळीस मार्कांची अशी मित्रांनो तुम्हाला एकूण पहिली पाच पदासाठी दोनशे आणि बांधणी सहाय्यकारी एक या पदासाठी शंभर गुणांची या ठिकाणी पदभरती होणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला लेखी परीक्षेचे स्वरूप असणार एक साठ एक तास साठ एक तास वेळ असणार आहेत, म्हणजे साठ मिनिटं वेळ असणार आहेत. ह्या पदात मित्रांनो तुम्हाला साठ प्रश्न असणार, एक प्रश्न दोन मार्काला अशी एकशे वीस मिनिटांची एकशे वीस गुणांची या ठिकाणी तुमची पदभरती होणार. यामध्ये मित्रांनो इंग्रजी आणि मराठी माध्यमातून दहावीच्या बेसवरती या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहेत. मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामाजिक ज्ञान या ठिकाणी तुमचं राहणार. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एकशे वीस गुणांची असणार आहे, त्यापैकी मित्रांनो आणि ऐंशी गुणांची व्यवसाय चाचणी असणार आहे. किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणारे विद्यार्थी पुढे प्रगती पात्र होणार आहात. त्याचबरोबर ह्या सगळ्याची डि डिटेल्स तुम्हाला G D G P S dot Maharashtra dot G O dot in ह्या वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर फीचा विचार मी फी असणार आहेत ओपनसाठी एक हजार रुपये फी आणि कास्टसाठी नऊशे रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला नऊ फेब्रुवारीपासून ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फॉर्मवरती तुम्हाला योग्य डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहेत, फोटो, सही हे सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. ओके, तर ही होती मित्रांनो मुद्रालय विभागात पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.